नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. MCC All India Quota 15% government, AIIMS, JIPMER, त्याचबरोबर 100% डीम युनिव्हर्सिटीच्या काउन्सिलिंग प्रोसेसची जी काही पहिल्या राऊंडची प्रवेश प्रक्रिया झालेली होती, चॉईस फिलिंग विद्यार्थ्यांनी केलेली होती. आता MCCच्या वेबसाईटवर पहिल्या राऊंडची प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्टसुद्धा आलेली आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेले आहेत, काही विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेले नाहीत. आता पुढच्या प्रक्रिया नेमक्या कशा विद्यार्थ्यांनी करायच्या आहेत याविषयी मार्गदर्शन करणारा हा व्हिडिओ आहे. त्याचबरोबर CET सेलनीसुद्धा आपल्या MBBS BDSच्या पहिल्या राऊंडचं शेड्यूलचं डिक्लरेशन काल केलेलं आहे. ते नेमकं कशा प्रकारे आहे याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे त्यांच्यासाठी पुढील प्रक्रिया कशी असणार आहे, ज्या विद्यार्थ्यांना MCCच्या पहिल्या राऊंडमध्ये सिलेक्शन झालेलं नाही अशा विद्यार्थ्यांसाठी पुढची प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे याविषयीसुद्धा डिटेल माहिती घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. व्हिडिओचा विषय आहे MCC All India Quota first round result. याच्यामध्ये आपण काय काय पाहणार आहोत की पहिल्या राऊंडचे कट ऑफ कशा प्रकारे आहेत, त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेले आहेत त्यांच्यासाठी प्रक्रिया कशी असणार आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेले नाहीत त्यांच्यासाठी पुढील प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे ते आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी CET सेलनी महाराष्ट्र स्टेट कोट्याच्या पहिल्या राऊंडचं MBBS BDSचं पहिल्या राऊंडचं शेड्यूलसुद्धा काल डिक्लेअर केलेलं आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना फॉर्म फिलिंगसाठी एका दिवसाचं एक्सटेंड सुद्धा केलेलं आहे, म्हणजे एक दिवस वाढवून दिलेला आहे आणि नवीन शेड्यूल CET सेलनी काल प्रकाशित केलेलं आहे. ते कशा प्रकारे आहे थोडक्यात पाहूयात. Online registration and session apply विद्यार्थी आज सायंकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत करू शकतात, म्हणजेच रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत विद्यार्थी त्या ठिकाणी आपलं ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकतात. त्याचबरोबर आता पहिल्या राऊंडचं जे शेड्यूल आलेलं आहे, सगळ्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर पब्लिकेशन ऑफ रजिस्टर्ड कॅन्डिडेट, म्हणजे जितक्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांची लिस्ट पब्लिश होणार आहे. त्याच्यानंतर publication of provisional merit list of registered candidates for MBBS and BDS course only. Provisional merit list नंतर येणार आहे. MBBS BDSसाठी इलिजिबल झालेल्या विद्यार्थ्यांची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येणार आहे महाराष्ट्र स्टेट कोट्यासाठीची. त्याच्यानंतर सीट मॅट्रिक्स येणार आहे, म्हणजेच यावर्षी किती कॉलेजेस ॲड झालेत, कोणत्या कॉलेजेसला कॅटेगरी वाईज किती सीट आहेत त्याविषयीची माहिती देणारं सीट मॅट्रिक्स 27/8/2024ला येणार आहे. आणि online filling of preference form म्हणजे चॉईस फिलिंगसाठी विद्यार्थ्यांना पोर्टल CET सेलचं ओपन होणार आहे 27/8/2024 ते 29/8/2024 या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांनी आपली महाराष्ट्र स्टेटसाठीची MBBS BDSची पहिल्या राऊंडची चॉईस फिलिंग द्यायची आहे आणि पहिल्या राऊंडचा जो काही रिझल्ट आहे तो 30/8/2024 रोजी डिक्लेअर होणार आहे. आणि विद्यार्थ्यांना फिजिकल जॉईनिंग आणि फिलिंग ऑफ स्टेटस रिटेन्शन म्हणजेच कॉलेज मिळाल्यानंतर फिजिकल जॉईनिंगसाठी 31/8 ते 4/9/2024 अशा प्रकारचा कालावधी CET सेलनी दिलेला आहे. आता CET सेलच्या चॉईस फिलिंग सुरू होणार आहेत. विद्यार्थ्यांना आपले मार्क्स माहीत आहेत. काही दिवसात CET सेलची प्रोव्हिजनल मेरिट लिस्टसुद्धा येणार आहे MBBS BDS संदर्भातली. या दरम्यान विद्यार्थ्यांनी कॉलेजेस कशा प्रकारे निवडायचे आहेत, विद्यार्थ्यांसाठी आयडियल प्रेफरन्स लिस्ट कशा प्रकारे असू शकते याविषयीची आयडियल प्रेफरन्स लिस्ट श्री छत्रपती अकॅडमी पुणेमार्फत आम्ही अवेलेबल करून देत आहोत. जे विद्यार्थी आमच्याकडे पेड मेंबर आहेत अशा विद्यार्थ्यांना व्हॉट्सअपवर, त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना आमच्याकडे पेड काउन्सिलिंग घेता आलेली नाही अशा विद्यार्थ्यांसाठी अगदी 1400 रुपयामध्ये आपण ऑनलाईन पेड काउन्सिलिंग सर्व्हिसेससुद्धा देतो आहोत. आमच्या ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आमचा App Download करून त्याच्यामध्ये रजिस्टर्ड करू शकता. रजिस्ट्रेशन केल्यानंतर जर तुम्हाला वाटलं 1400 रुपयाच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसमध्ये सहभागी व्हावं तर सहज त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही अगदी 1400 रुपयामध्ये आमच्या ऑनलाईन पेड काउन्सिलिंग सर्व्हिसेसमध्ये सुद्धा सहभागी होऊ शकता. आता चॉईस फिलिंग लिस्ट कशा प्रकारे असणार आहेत, आपण जे आपल्या ऑनलाईन कोर्समध्ये देणार आहोत ते कशा प्रकारे असणार आहेत ते तो आपण थोडक्यात पाहूयात. म्हणजेच आता महाराष्ट्र स्टेट कोट्याची जी चॉईस फिलिंग आहे त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी कॉलेजची कोणकोणती माहिती आम्ही त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेली आहे ते आता आपण थोडक्यात डिस्कस करूयात. आपण एक डेमो म्हणून BDSसाठीचं जे काही ओपन कॅटेगरीची आयडियल प्रेफरन्स लिस्ट आहे ती या ठिकाणी डिस्कस करूयात, जी आम्ही बनवलेली आहे. या ठिकाणी आपण कॉलेजला सिरियल नंबर दिलेला आहे, त्याचबरोबर CET सेलचा कॉलेज कोडसुद्धा आपण दिलेला आहे. त्याच्यानंतर नेम ऑफ कॉलेज, कॉलेजचं नाव, कॉलेजची स्थापनासुद्धा दिलेली आहे. त्याचबरोबर कॉलेजच्या हॉस्पिटल डिटेलची विशेष यावर्षी आपण याच्यामध्ये ॲड केलेलं आहे की कॉलेजच्या हॉस्पिटल डिटेलची जी काही माहिती आहे ती आम्ही या ठिकाणी गोळा केलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी कोर्सेसची माहिती दिलेली आहे, म्हणजे कॉलेजला UG आहे, PG आहे का, त्याचबरोबर त्या ठिकाणी हॉस्टेल अवेलेबल आहे का आणि 2023चा त्या कॅटेगरीचा कट ऑफ काय राहिलेला आहे कॉलेजचा, इतकी डिटेल माहिती त्याच्यामध्ये दिलेली आहे. उदाहरणादाखल 2101 हा कॉलेजचा कोड आहे, government dental college and hospital मुंबईचा आहे, स्थापना आहे 1978ची, हॉस्पिटलचं नाव आहे गव्हर्नमेंट डेंटल हॉस्पिटल मुंबई, बेडची संख्या आहे 467, पेशंट फ्लोसुद्धा दिलेला आहे, पेशंट फ्लो हाय आहे. कोर्सेसमध्ये UG पण अवेलेबल आहे, PG पण अवेलेबल आहे, हॉस्टेल फॅसिलिटी पण अवेलेबल आहे आणि 2023चा जनरल आणि वुमनचा कट ऑफसुद्धा आपण याच्यामध्ये दिलेला आहे. अशाच प्रकारच्या चॉईस फिलिंग लिस्ट MBBSसाठी, त्याचबरोबर BAMS, BDS, BHMS, त्याचबरोबर अगदी फिजिओथेरपी कोर्सेससाठी सुद्धा आपण त्याच्यामध्ये अवेलेबल करून देणार आहोत. त्यामुळे जे विद्यार्थी ऑनलाईन कोर्स परचेस करण्यासाठी इच्छुक असतील त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ॲपची लिंक दिलेली आहे. आता आपण मूळ विषयावर येऊयात की आपण जो विषय डिस्कस करतो आहोत ऑल इंडिया कोट्या संदर्भातला पहिल्या राऊंडचा, कट ऑफ काय राहिलेला आहे आपण बघूयात. 15% गव्हर्नमेंट कॉलेजेस जे आहेत संपूर्ण देशभरातील, यांचा ऑल इंडिया कोट्याचा कट ऑफ काय राहिलेला आहे कॅटेगरी वाईज. SC कॅटेगरीचा जर विचार केला तर 575 मार्क्सपर्यंत विद्यार्थ्याला त्या ठिकाणी कॉलेज मिळालेलं आहे. म्हणजे शेवटच्या विद्यार्थ्याचे मार्क्स आहेत 575 आणि स्टेट म्हणजे मिझोराम स्टेटमध्ये त्याला कॉलेज मिळालेलं आहे. ST कॅटेगरीचा विचार केला तर 544 मार्क्सला आणि त्यांना तामिळनाडू या स्टेटमध्ये शेवटचं ॲडमिशन झालेलं आहे. OBC कॅटेगरीचा विचार केला तर 658 नागालँडमध्ये, EWSचा विचार केला तर 654 तामिळनाडूमध्ये आणि जनरल कॅटेगरीचा 660 तो नागालँडमध्ये. अशा प्रकारे कट ऑफ यावर्षीचा 15% ऑल इंडिया कोट्याचा राहिलेला आहे. याच्यामध्ये निश्चितच वाढ झालेली आहे. OBC EWS ओपनचा जर विचार केला तर 40 मार्क्स प्लस कट ऑफ यावर्षी वाढलेला आहे. आता पाहूया सगळ्यात महत्त्वाचं डीम युनिव्हर्सिटीचे कट ऑफ कशा प्रकारे राहिलेले आहेत. विशेषतः महाराष्ट्र राज्यातील डीम युनिव्हर्सिटीचे कट ऑफ काय होते आणि त्याच्यामध्ये किती वाढ झालेली आहे ते थोडक्यात पाहूयात. सुरुवात करूयात सिम्बॉयसिस मेडिकल कॉलेज पुण्यापासनं. मुलींसाठी राखीव असलेले हे कॉलेज, याचा यावर्षीचा कट ऑफ आहे 622. मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी 72 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो. दुसरं कॉलेज आहे प्रवरा लोणी, 554 मार्क्सला यावर्षी कॉलेज मिळालेलं आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत 96 मार्क्सनी इन्क्रीज झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यानंतर तिसरं आहे MGM Sambhajinagar, 491 मार्क्सपर्यंत मिळालेला आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये अगदी 109 मार्क्स इन्क्रीज झालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर पुढचा कॅम्पस आहे MGM Navi Mumbai, 515 marks, मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये 118 मार्कांनी यावर्षी कट ऑफ MGM मुंबईचा वाढलेला आहे. त्याच्यानंतर पुढचं कॉलेज आहे MGM Vashi, 466 marks, मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये 127 मार्क्सनी यावर्षी कट ऑफ इन्क्रीज झालेला आहे. MGM Vashi हे मागच्या वर्षी इन्क्लूड झालेलं कॉलेज आहे, म्हणजे 2023 साली सुरू झालेलं कॉलेज आहे आणि यावर्षी त्याचा कट ऑफ 127 मार्क्सनी मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो पहिल्या राऊंड. त्याच्यानंतर DY Patil Kolhapur 415 मार्क्सपर्यंत मिळालेला आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये 89 मार्क्सची इन्क्रीज झालेली आहे. त्याच्यानंतर DY Patil Pune 439 marks, मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये 65 मार्क्सची इन्क्रीज यावर्षी झालेली आहे. त्याच्यानंतर DY Patil Mumbai 319 marks, मागच्या वर्षीच्या तुलनेत 73 मार्कांनी याचा कट ऑफ वाढलेला आहे. त्याच्यानंतर पुढचं कॉलेज आहे दत्ता मेघे वर्धा, 338 मार्क्स, मागच्या वर्षीच्या तुलनेत 97 मार्क्सांनी कट ऑफ वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यानंतर दत्ता मेघे नागपूर 339 मार्क्सपर्यंत विद्यार्थ्याला मिळालेला आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये 102 मार्क्सचं इन्क्रीज झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर भारती विद्यापीठ पुणे 439 मार्क्स, मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये 95 मार्कांनी इन्क्रीज झालेले आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर भारती विद्यापीठ सांगली 337 मार्क्स, मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये 70 मार्काचे इन्क्रीज या ठिकाणी झालेले आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर कृष्णा इन्स्टिट्यूट कराड 373 मार्क्स, मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये 93 मार्काची इन्क्रीज यावर्षी झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर पुढचं यावर्षी सुरू झालेलं MGM Nerul याचा कट ऑफ आहे 466 मार्क्स. मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये डीम युनिव्हर्सिटीचे जर कट ऑफ पाहिले ते यावर्षी वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर आता पुढे पाहूयात की रिझल्ट लागल्यानंतर काय प्रोसिजर असणार आहे. MCCचा प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट आलेली आहे. फायनल सिलेक्शन लिस्ट आज डिक्लेअर होऊ शकते, फार काही बदल होत नाहीत. असाचा असाच रिझल्ट बऱ्याचदा त्या ठिकाणी असतो, परंतु एक दोन चेंजेस झाले तर फायनल सिलेक्शन लिस्ट त्या ठिकाणी लागू शकते. आणि आफ्टर रिझल्ट याच्यामध्ये विद्यार्थी दोन भागामध्ये विभागलेले आपल्याला पाहायला मिळतात. पहिले आहे ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे, दुसरे आहे ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नाही. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नाही अशा विद्यार्थ्यांपुढे एकच ऑप्शन आहे की सेकंड राऊंडच्या चॉईस फिलिंगची वेट करणे. सेकंड राऊंडला हे विद्यार्थी डायरेक्ट चॉईस फिलिंग देऊ शकतात. फॉर्म पुन्हा भरण्याची गरज नाही किंवा डिपॉझिट पुन्हा भरण्याची गरज नाही. त्याच फॉर्मवर, त्याच डिपॉझिटवर लॉग इन करून विद्यार्थी सेकंड राऊंडला त्या ठिकाणी चॉईस फिलिंग करू शकतात. परंतु ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे अशा विद्यार्थ्यांपुढे तीन ऑप्शन असलेले आपल्याला पाहायला मिळतात. पहिलं ऑप्शन आहे फ्री एक्झिट, म्हणजेच हा जो ऑप्शन आहे हा पहिल्या राऊंडलाच विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मिळत असतो. विद्यार्थ्याला असं वाटलं की मिळालेलं कॉलेज आपल्याला सोडायचं आहे तर विद्यार्थी तशा करू शकतो. त्याचं डिपॉझिट त्या ठिकाणी सेफ असतं. मिळालेलं कॉलेज विद्यार्थी त्या ठिकाणी सोडू शकतो. कॉलेजला रिपोर्टिंग करण्याची सुद्धा आवश्यकता नाही. कॉलेजला दिलेल्या वेळेपर्यंत न गेल्यास तुमची ती फ्री एक्झिट समजली जाईल. विद्यार्थी फ्री एक्झिट घेऊ शकतो आणि सेकंड राऊंडला पुन्हा चॉईस फिलिंग त्या ठिकाणी करू शकतो. या ठिकाणी त्या विद्यार्थ्याला सुद्धा पुन्हा फॉर्म भरण्याची आवश्यकता नाही किंवा डिपॉझिट पुन्हा भरण्याची आवश्यकता नाही. फ्री एक्झिट विद्यार्थी पहिल्या राऊंडला अगदी सहजपणे त्या ठिकाणी घेऊ शकतो. हा पहिला ऑप्शन झाला फ्री एक्झिटचा. दुसरा ऑप्शन येतो डायरेक्ट फायनल ॲडमिशन, म्हणजेच विद्यार्थ्याला असं वाटतं की आपल्याला पाहिजे तेच कॉलेज मिळालेलं आहे किंवा मिळालेल्या कॉलेजबाबत विद्यार्थी सॅटिस्फाईड असेल तर डायरेक्ट ॲडमिशनचा ऑप्शन विद्यार्थी निवडू शकतो. त्याचबरोबर तिसरा ऑप्शन येतो अपग्रेडेशन किंवा बेटरमेंट, म्हणजेच आत्ता मिळालेलं जे काही कॉलेज आहे हे पण मला सोडायचं नाही, परंतु पुढील राऊंडमध्ये मी पुन्हा चॉईस फिलिंग करणार आहे. याच्यापेक्षा माझ्या दृष्टीने बेटर असणारे कॉलेजेस मी त्या ठिकाणी भरणार आहे आणि ते मिळवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याला अपग्रेडेशन अँड बेटरमेंट असं म्हणतात. या दोन कंडिशनमध्ये मात्र विद्यार्थ्याला कॉलेजला रिपोर्टिंग करणं बंधनकारक आहे. ॲडमिशन ज्यांना घ्यायचं आहे आणि ज्यांना अपग्रेडेशन करायचं आहे या दोन्ही विद्यार्थ्यांना कॉलेजच्या ॲडमिशन प्रोसेससाठी रिपोर्टिंग करणं मस्ट आहे. विदाऊट रिपोर्टिंग ॲडमिशन पण होत नाही आणि अपग्रेडेशन पण होत नाही. रिपोर्टिंगसाठी MCCच्या शेड्यूलनुसार 29 ऑगस्टपर्यंत वेळ दिलेला आहे. मध्ये MCCनी काही दिवस शेड्यूल 1-2 दिवसांनी पोस्टपॉनसुद्धा केलेलं होतं. काल याचा रिझल्ट डिक्लेअर होणार होता 23 तारखेला, तो पोस्टपॉन करून त्यांनी 24 तारीख दिलेली आहे आणि रात्री प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट त्यांनी डिक्लेअर केलेली आहे. त्याच्यामुळे याच्यात वाढ होऊ शकते, पण वाढ होणार नाही असं गृहीत धरूनच विद्यार्थ्यांनी ॲडमिशनची तयारी करायची आहे. 29 ऑगस्ट डेडलाईन आहे विद्यार्थ्यांसाठी, ॲडमिशन घेणाऱ्या आणि अपग्रेडेशन किंवा बेटरमेंटसाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना अलॉटमेंट लेटर डाउनलोड करून घ्यावं लागतं MCCच्या वेबसाईटवरून. अलॉटमेंट लेटरवर त्या ठिकाणी कॉलेजेसचे नंबर दिलेले असतात किंवा अलॉटमेंट लेटरवर कॉलेजचा नंबर नसेल तर कॉलेजच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन विद्यार्थ्यांनी कॉलेजला कॉल करायचा आहे आणि आपल्याला कॉलेज अलॉट झाल्याचं त्यांना सांगायचं आहे. कोणकोणते ॲडमिशनसाठी डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड आहेत, त्याचबरोबर फीसचा जो काही DD आहे तो किती अमाऊंटचा आणायचा आहे, त्याचबरोबर कोणाच्या नावाने आणायचा आहे, याची सगळी माहिती विद्यार्थ्यांनी कॉलेजकडून मिळवायची आहे. बऱ्याचदा कॉलेज फोन उचलत नाही, त्यामुळे प्रत्यक्ष व्हिजिट करून त्या ठिकाणी माहिती लवकरात लवकर विद्यार्थ्यांनी गोळा करून त्या ठिकाणी आपल्या ॲडमिशनच्या तयारीला विद्यार्थ्यांनी लागायचं आहे. अगदी शेवटच्या दिवशी कोणी ॲडमिशनला जाऊ नये. आजपासूनच ॲडमिशनची तयारी विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी करायची आहे, सगळे डॉक्युमेंट्स प्रिपेअर करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्ही ॲडमिशनला त्या ठिकाणी गेल्यानंतर कॉलेज तुम्हाला दोन ऑप्शन देणार आहे. एक आहे फायनल ॲडमिशन, म्हणजेच तुम्ही यावर्षीचं ॲडमिशन त्या ठिकाणी फायनल करताय. दुसरं ऑप्शन देईल की तुम्हाला बेटरमेंट घ्यायचे आहे. म्हणजे बेटरमेंट म्हणजे हे कॉलेज हाताशी धरून पुढील राऊंडला याच्यापेक्षा बेटर, तुमच्या दृष्टीने याच्यापेक्षा बेटर कॉलेजेसच्या चॉईस फिलिंग करून ते कॉलेज मिळवण्याचा प्रयत्न करणे. आता बेटरमेंटमध्ये पुढील राऊंडमध्ये जर तुम्ही कॉलेजेस फिल केले आणि पुढचं कॉलेज मिळालं तर मागचं कॉलेज तुमचं हे जे काय आहे ते डिलीट होणार आहे, पुन्हा या ठिकाणी तुम्हाला येता येणार नाही. त्यामुळं पुढं बेटरमेंट घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी पुढे जे कॉलेजेस भरणार आहेत ते त्यांच्या दृष्टीने याच्यापेक्षा चांगले कॉलेजेस असले पाहिजेत. त्याचबरोबर बेटरमेंट घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी पुढे बेटरमेंटसाठी चॉईस फिलिंग केली आणि पुढे कॉलेजेस मिळालं नाही तर तुमचं आत्ता जे होल्ड राहणार आहे पहिल्या राऊंडचं कॉलेज हे तुमच्या हातामध्ये तसंच राहणार आहे. अशा प्रकारची ही संपूर्ण प्रोसेस आहे. विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे त्या विद्यार्थ्यांनी रिपोर्टिंग किंवा जॉईनिंगसाठी प्रयत्न करायचा आहे. शक्यतो फ्री एक्झिटचा ऑप्शन विद्यार्थ्यांनी टाळलं तर थोडंसं बरं होईल, कारण यावर्षीचा कट ऑफ हा थोडासा इन्क्रीज झालेला आपल्याला पाहायला मिळतो. मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये डीम युनिव्हर्सिटीचे कट ऑफ हे खूप मोठ्या प्रमाणात खूप जास्त मार्कांनी वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांनी ॲडमिशन किंवा अपग्रेडेशन या पर्यायाकडं थोडंसं पॉझिटिव्हली बघून त्या ठिकाणी आपली प्रोसेस करायची आहे. ज्यांना कॉलेज मिळालेलं नाही अशा विद्यार्थ्यांना सेकंड राऊंडला पुन्हा एकदा चॉईस फिलिंग करायची आहे. अशा प्रकारची MCCची पुढील प्रवेश प्रक्रिया असणार आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांनी तयारीला लागायचं आहे. महाराष्ट्र स्टेट कोट्याची सुद्धा चॉईस फिलिंग आता सुरू होईल काही दिवसामध्ये, त्याचीसुद्धा विद्यार्थ्यांनी तयारी करायची आहे. SML आल्यानंतर विद्यार्थ्यांना एक्झॅक्ट आपली सिच्युएशन त्या ठिकाणी कळणार आहे. तत्पूर्वी विद्यार्थ्यांना मदत व्हावी म्हणून आपण आपल्या ऑनलाईन कोर्सेसमध्ये आयडियल प्रेफरन्स लिस्टसुद्धा विद्यार्थ्यांना उद्यापर्यंत त्या ठिकाणी देणार आहोत. काही आयडियल प्रेफरन्स लिस्ट आपण आजच त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना अवेलेबल करून देणार आहोत. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना आमच्या ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्समध्ये भाग घ्यायचा आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून App Download करून त्या ठिकाणी कोर्स परचेस करू शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.